Ganpati आगमनानंतर दुसऱ्याच दिवशी ऋषीपंचमीचा सण असतो. ऋषीपंचमीचा उपवास बऱ्याच जण कोकणामध्ये गावोगावी प्रत्येकजण करत असतो. म्हणजे मग ते छोट्या मुलींपासून तर अगदी वृद्ध महिलांपर्यंत सर्वच जण ऋषीपंचमीचा उपवास करतात. या उपवासाने असं म्हटलं जातं की जोही मासिक धर्मामध्ये जो काही असेल दोष असेल आपल्यामध्ये तो पूर्णपणे निघून जातो. तर त्यासाठी ऋषीपंचमीचा उपवास खूप महत्त्वाचा मानला जातो. त्यासाठी सगळ्यात आधी तर भाजीची तयारी करावी लागते. अळू जो अगदी खूपच गरजेचा आणि सगळ्यांच्या आवडीचा कोकणातला विषय आहे तो म्हणजे अळू, आणि तो ऋषीपंचमीला खूप महत्त्वाचा मानला जातो. तर त्यासाठी प्रत्येकाच्या दारामध्ये दरवाजासमोर बऱ्याच प्रमाणात अळू असतो, तो काढला जातो. तर इथे आम्ही तेच करतोय. जिथे जिथे अळू आम्हाला सापडतो तिथे तिथे काढून आता गोळा करण्यात येतोय. वहिनीने इथे अळू काढलाय, बराच तर गोळा केलाय त्यांनी. पाच सहा पाच सहा बायका किंवा कधी काही ठिकाणी तर भरपूर 20-25 स्त्रिया एकत्र जमून हा उपवास एकत्र साजरा करतात. त्याप्रमाणे तशी वेगळी भाजी याची तयार केली जाते, वेगळी भाकरी तयार केली जाते. एक तर अळूची भाजी असते, दुसरी असते भेंडीची, पण ती ही बिना कांद्याची वगैरे कशाची साधी भाजी करतात, त्याला फोडणी वगैरे काही देत नाहीत. इथे भाजी धुवून स्वच्छ, त्यानंतर फोडणी न घालता फक्त कुकरमध्ये डायरेक्ट शिजवली जाते. तिथे मस्तपैकी वहिनीने मक्याची कणसं वगैरे टाकले त्यामध्ये. आता ही शिजवून घेणार आहे. आणि त्याबरोबर दुसरीकडे दोडका आणि गावठी भेंडी ही पण एक भाजी करतात. त्यानंतर घरच्या तांदळाच्या भाकऱ्या केल्या जातात यामध्ये. अशा प्रकारे तयारी चालू आहे सगळी. की पौष्टिक आणि की छान लागते ही भाजी. म्हणजे सगळेच जण ज्यांचा उपवास नसतो ते सुद्धा ऋषीपंचमीच्या भाजीचा उपवासाची अक्षरशः वाट बघत असतात की त्यानिमित्ताने आम्हाला वेगवेगळ्या छान छान भाज्या खायला भेटतील. आणि महत्त्वाचं असतं ते म्हणजे नदीवर सगळ्या स्त्रिया जातात, नदीवर अंगावर पाणी घेतात आणि त्यानंतर त्याची पूजा केली जाते. ऋषीपंचमीची पूजा असते जी कोकणात प्रत्येक ठिकाणी होते. नदीवर आंघोळ करणं, अंगावर पाणी घेणं हे महत्त्वाचं असतं त्यामध्ये. इथे वहिनींनी मस्तपैकी एक आवळ्याची पानं, आघाड्याची पानं सगळे मिक्स करून त्याची पेस्ट बनवली आणि ती पेस्ट अंगाला लावायची आणि त्यानंतर नदीत आंघोळ करायची असं ते सांगितलं वहिनींनी आम्हाला.
इतकं सुंदर निसर्ग आहे, म्हणजे ऊन पाऊस दोन्ही आहे, त्यामुळे पाणीसुद्धा भरपूर आहे नदीला. आणि या निसर्गाच्या सानिध्यामध्येच आता ते छानपैकी सण साजरेसुद्धा केले जातात. गणपती बाप्पांचं आगमन झालं आहे आणि या दुसऱ्या दिवशी ऋषीपंचमीचं सुद्धा खूप महत्त्वाचं आणि जल्लोषात साजरी केली जाते. प्रत्येक स्त्रियांना इतकं यामध्ये उत्साह असतो ना साजरी करण्यासाठी. आंघोळ वगैरे झाल्यानंतर मग इथे एका दगडावरती 7 दगड घेऊन त्याची पूजा केली जाते ऋषी पंचमीची आणि बाकी नैवेद्य वगैरे दाखवला जातो. थोडं सारवून घेतलं इथे आणि त्यानंतर आता 7 दगड ठेवून याची पूजा करायची असते. दिवसभर उपवास करून दुपारी उपवास म्हणजे सोडतात ती लोकं. पूजा करून आली की त्यानंतर मग उपवास सोडला जातो. हा उपवास सोडणं म्हणजे हीच नैवेद्याची भाजी भाकरी खाल्ली जाते. सर्व ठिकाणी वाटलीसुद्धा जाते. ज्यांना ज्यांना प्रत्येक घरोघरी एक भाकरी एक थोडी भाजी सगळ्यांना दिली जाते. आणि त्यानंतर संध्याकाळी जेव्हा दीड दिवसाचे गणपती विसर्जन होतं त्यावेळेला ऋषीपंचमीचे जे खडे असतात त्यांचंसुद्धा विसर्जन केलं जातं, पूजा केली जाते आणि विसर्जन केलं जातं. अशा प्रकारे खूप छान पद्धतीने ऋषीपंचमी कोकणात अगदी दणक्यात साजरी झालेली आहे. दीड दिवसाचं बाप्पांचं विसर्जनसुद्धा झालेलं आहे. Thank you. Video आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि प्लीज फ्रेंडसोबत शेअरसुद्धा नक्की करा video. Thank you, take care, bye bye. Ganpati Bappa Morya.